शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज आहे एकादशी आणि आज आमच्या सासवड नगरीमध्ये म्हणजेच आमच्या पुण्यनगरीमध्ये आज ज्ञानोबारायांची, संतश्रेष्ठ श्री श्री ज्ञानोबारायांची पालखी येणार आहे आणि त्या पालखीनिमित्त अनेक गावोगावच्या, संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील देखील दिंड्या पालखीबरोबर असतात. आणि श्री संत श्रेष्ठ श्री सोपानदेव सासवडचं जे देवस्थान आहे तर त्यांचंही पालखी निघते, तर तेही वारकरी जमा झालेले आहेत आणि सगळी सासवड नगरी अशी आनंदात आहे की आता माऊली येणार आपल्याकडे. त्यामुळं सगळं कसं आनंदमय वातावरण आहे. आणि आमच्याकडे पण सातार भागातली करंजखोप गावची एक दिंडी येते. संत श्रेष्ठ श्री सोपानदेव महाराजांच्या पालखी रथाबरोबर दिंडी असते ती. तर ते लोक येणार आहेत, त्यामुळं आता आमची आणि आमचे जाऊबाई आणि सुनबाई यांचं सगळ्यांचं मिळून आमचं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर दुपारीच आम्ही सगळी तयारी करून घेतली. म्हणजे सकाळी सकाळी ते लोक दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी 10च्या आत त्यांना प्रस्थानासाठी घरून निघावे लागते, कारण 11 वाजता सगळ्या दिंड्या जमतात मंदिरासमोर. तर आता आम्ही हे भाजीसाठी वाटण वगैरे तयार करून ठेवत आहोत आणि इकडे गुलाबजाम तयार केले आहेत आणि ते तळायचं आहेत. आता तळून मग ते पाकात टाकायचे आहेत. तर घरीच आम्ही हा स्वयंपाक करतो. साधारण 50 ते 60 लोक असतात वारकरी त्यांचे आणि आमच्या घरचे सगळे 20 एक लोक असे मिळून 70-80 लोकांचा स्वयंपाक आम्ही घरीच बनवतो. आम्ही तिघी चौघी जावा, आमची सूनबाई मिळून. आचारी वगैरे काही आम्ही बोलवत नाही तेवढ्या स्वयंपाकासाठी, कारण आमच्याकडे नेहमीच असे 100-150 लोकांचे कार्यक्रम असतात, तर त्याच्या स्वयंपाकाची आम्हाला आता सवय होऊन गेली. आम्ही तिघी चौघी एवढा स्वयंपाक करू शकतो. तर आता इकडे पहा, ही चपाती बनवण्याचं काम चालू आहे. इकडे सुनबाई भाजी बनवत आहे वारकऱ्यांसाठी. तर आम्ही ही छोल्यांची भाजी बनवलेली आहे, रस्सा भाजी. आणि इकडे पहा, हे सगळं भजन वगैरे चालू आहे पोर्चमध्ये. खूप भक्तिमय असं वातावरण आहे आणि खूपच छान आणि उत्साहपूर्ण वातावरण असतं वारीचं.
महिलांची संख्या पण बरीच आहे यावर्षी वारीमध्ये. तर सकाळी सकाळी साधारण 1.5-2 तास ते आमच्याकडे भजन करतात आणि त्यानंतर जेवणाची पंगत झाली की मग ते वारीच्या प्रस्थानासाठी लोक निघतात सगळे. तर आता स्वयंपाकाची तयारी होत आलेली आहे आणि भजन पण त्यांचं आता थोडं आवरत आलेलं आहे. तर आता आम्ही जेवणाची तयारी करून घेणार आहोत. हे पहा किती सुंदर असे अभंग म्हणता येते वारकरी.
किती करायचे तयार नैवेद्य? दोन झाले.
दोन, हा अजून विचार लागणार का बाहेर नैवेद्य? तुळशीला ठेवलं का?
तुळशीला नाही, तुळशीला मी छोट्या एका छोट्या प्लेटमध्ये करते.
हा, ठेव. तर आता ताटं करायला सुरुवात केलेली आहे आम्ही आणि ते असे छोटे छोटे द्रोणमध्ये गुलाबजामुन मारलेले आहेत, कारण काय होतं, मुलं सांडवतात वाढताना वगैरे, त्यामुळे आम्ही असं त्यांना व्यवस्थित हे करून दिलं आहे. आमच्या माऊची पण छान लुडबुड चालू आहे मध्ये.
हा?
काय किती खुश आहे माऊ.
गुलाबजाम खाल्लेस का माऊ?
नुकतंच आता भजन संपलेलं आहे आणि जेवणाची तयारी चालू आहे. इकडे भजी आणि पापड तळण्याचं काम चालू आहे. तर आता जेवण वगैरे आवरून आता दिंडीचं प्रस्थान होत आहे. आमच्या घरून आता सोपान काका मंदिरात दिंडी निघालेली आहे. तर दिंडीतले सगळे वारकरी वगैरे त्यांचं सगळं सामान वगैरे घेऊन आता निघालीत. आम्ही आता गेटपर्यंत दिंडीला पोचवत आहोत. तर सगळे आमच्या घरचे पण त्यांना निरोप देण्यासाठी जमलेले आहेत बाहेर. आणि खूप भक्तिपूर्ण असा हा उत्सव असतो आणि खूप आनंददायी असा सोहळा आम्हाला या वारकऱ्यांच्यामुळे अनुभवता येतो. तर तुम्हालाही पुढच्या वर्षी नक्की वारीला आमच्या सासवडला या आणि ह्या वारीचा आनंदमयी अनुभव घ्या. आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.